नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Deepak Mahamuni podcast मध्ये. मित्रांनो, आज आपल्याकडे एक खास गेस्ट आलेले आहेत, एक संवेदनशील दिग्दर्शक, लेखक आणि बरंच काही. नमस्कार
नमस्ते सर. नमस्ते.
सरांचं नाव आहे विजय श्रीरंग खुडे. सर एक दिग्दर्शक आहेत. सर सांगतील आपल्याविषयी थोडक्यात माहिती. सर, तुमची थोडक्यात जर्नी सुरुवात म्हणजे आपली घरची परिस्थिती किंवा आपली कौटुंबिक परिस्थिती सांगा आणि तुमचं ओळख करून द्या आपल्या प्रेक्षकांना.
नमस्ते, मी vijay khude. माझं बारामतीपासून एक सात किलोमीटरचं गाव आहे निरावागज. घरची परिस्थिती हालाकीचीच. वडील शेतीत काम करायचे, आई ही वडिलांबरोबर काम करायचे. शिक्षण बारावी पर्यंत झालं आणि काहीतरी करावं, घरच्यांना मदत करावी म्हणून फोटोग्राफीचा बिझनेस चालू केला. फोटोग्राफी करता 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 काय झालं, एक अभिनयाचा एक किडा असतो प्रत्येकाच्या अंगात, त्या क्षेत्रात येण्याचं ठरवलं आणि दोन हजार दहा साली एक शॉर्ट फिल्म बनवली आणि मित्रांना घेतले.
बरोबर. <laughs> शॉर्ट फिल्म केली.
काय करायचं आता, त्याच्या अगोदर ऍक्च्युली एक पथनाट्य बसवलं सर.
बरं बरं बरं.
आणि पथनाट्य आता कुणाला तरी दाखवावं ना सिनियर, मला काही क्षेत्राचा अनुभव नव्हता.
हा,
मग आपले गजानन गडकर तात्या त्यांना बोलवलं, म्हणजे सर आम्ही असं असं केले, कसं झालं बघ.
येस येस.
ते म्हटलं अरे ह्याची शॉर्ट फिल्म भारी होऊ शकते, आपण बनवूया.
हा,
मग सरांनी मला बारामतीत कलाकार टेक्निकल टीम दिली आणि आम्ही दोन हजार दहा साली एक शॉर्ट फिल्म बनवली शौचालयावरती.
बरं.
<clears throat> त्याच्यानंतर मग वडील आजारी पडले, त्यातच माझा एक दोन तीन वर्षाचा काळ लोटला.
हम्म.
दोन हजार पंधरा साली पुन्हा परत मी ह्या क्षेत्रात आलो.
क्षेत्रात आलं.
मग माने डॉक्टर जे आता आपल्यात नाही दिवंगत, फैजल सय्यद असतील, ह्या सर्वांशी घेऊन एक निरापराध बळी नावाचा चित्रपट करायला घेतला.
अच्छा, हा.
शूटिंग चालू झालं, सगळं झालं, पण प्लॅन फसला.
हम्म हम्म
म्हणजे अनुभव कमी पडला माझा म्हणा किंवा टीमचा म्हणा, आणि ते काम थांबलं.
हम्म
त्याच्यानंतर नंतर दोन हजार एकोणीस साली yadya चित्रपट निघाला आणि yadya आता आपल्या phakt marathi चॅनलवर दिसतो.
हम्म. हे दादा, हो. बरोबर बरोबर. म्हणजे अं, सरांचा जर्नी मला पण माहिती आहे, कारण पहिल्यांदा गडकर सर एकदा तुम्ही आला होता आपल्याकडे, स्टुडिओलाच आले होते सर आणि आणि की बाबा हे निरा वागजचे आहेत आणि त्यांना आवड आहे.
हो,
तर सुरुवात तुम्ही सांगितली की तुमचं घरची परिस्थिती हालाकीची होती आणि स्ट्रगल केला. म्हणजे ऍक्च्युली सर्वसामान्य कुटुंबात येऊन अं, ह्या क्षेत्रात जाण्याचं विचार करणे हे सुद्धा धाडसाचं काम आहे खरं तर.
अगदी
म्हणजे तुम्ही सांगितलं की तुमची आर्थिक परिस्थिती किंवा वडील आजारी होते किंवा हे होते, आणि त्या काळातली जी परिस्थिती होती म्हणजे आपल्या बारामतीमध्ये तर तशी पोषक नव्हतीच, म्हणजे टेक्निकच्या बाबतीत किंवा जे तांत्रिक गोष्टी आहेत त्याच्या बाबतीत.
अगदीच
मग हे सगळे करताना तुम्ही शॉर्ट फिल्म केली. मला वाटतं तुमची एक फ्रीडम नावाची शॉर्ट फिल्म होती, ती खूपच गाजली.
बरोबर,
म्हणजे खरं तेव्हापासून तुम्हाला असं एक लिफ्ट मिळल्यासारखं झालं है ना?
अगदी अगदी. मी ज्यावेळेस फ्रीडम शॉर्ट फिल्मचा विषय लिहिला सर, त्यावेळेस ठरवलं की हे हे कलाकार घ्यायचे.
हा,
पहिल्यांदा आता बारामतीतील प्रतिष्ठित नाव सिनेमा क्षेत्रात pradip kothamire सर्व, मग सरांना भेटायचं कसं, काय करायचं.
pradip kothamire, हो. हम्म.
मग सरांची माझी ओळख नव्हती. मग त्यांचे मित्र फैजल सय्यद, त्यांना म्हणलं सर मला असं असं मग सरांना मी स्क्रिप्ट ऐकवली.
बरोबर.
त्यांनी काहीच नाही म्हणजे मानधन किती देणार किंवा विषय, विजय मला ही स्क्रिप्ट करायची.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग आम्ही ती केली फैजल सय्यद तिघा चौघांनी मिळून. तर त्या शॉर्ट फिल्मला शंभर प्लस अवॉर्ड मिळाले आणि प्रत्येक कॅरेक्टरला अवॉर्ड मिळाला. विशेष म्हणजे प्रदीप सर आहेत ना, विलनच्या भूमिकेत होते, बेस्ट विलनचा अवॉर्ड त्यांना मिळाला मुंबईमध्ये.
हा. विलनच्या भाऊ मिळालं मिळालं नाही, बरोबर. म्हणजे खूप सुंदर अशी ती फिल्म मी पण पाहिलेली होती एका फेस्टिवलमध्ये. तर म्हणजे आणि तुमचे विषय प्रामुख्याने सर मी एक ऑब्झर्व केले की संवेदनशील आहेत, म्हणजे सोशल आहेत.
सोशल.
म्हणजे आता yadya सुद्धा असेल किंवा तुमचा हा फ्रीडम सुद्धा असेल किंवा बाकीचं मला वाटतं आणखी तमाशावरचा एक होता ना, हा
हो हो. तमाशावरती मी मला वाटते तमाशा ही माझी पहिली शॉर्ट फिल्म.
पहिली शॉर्ट फिल्म.
फक्त टेक्निकली डिपार्टमेंट माहित नव्हतं, कसं काय करायचं माहित नव्हतं, त्या त्या ते थोडीशी गणली होती.
हा हा
पण विषय खूप सुंदर होता. आठ ते नऊ लाख व्ह्यूज आहेत त्याला
बरोबर बरोबर. हा तमाशा सुंदर होते, म्हणजे त्या तमाशा कलावंतांच्या जीवनावरती होती.
त्याच्या जीवनावर आणले
आणि तुमच्या फिल्ममध्ये चांगले चांगले कलाकार पण होते. म्हणजे सगळ्यात प्रामुख्याने आपण आठवण काढायची म्हणजे आपले ज्ञानेश माने, डॉक्टर ज्ञानेश माने अत्यंत प्रगल्भ गुणी अभिनेता.
ज्ञानेश्वर.
दुर्दैवानं मागच्या एक दोन वर्षापूर्वी त्यांचं अपघातात निधन झालं, परंतु खूपच सुंदर अभिनय त्यांचा होता आणि त्यांनी खूप स्ट्रगल पण केला होता ह्या क्षेत्रामध्ये. तर अशी सगळी तुमची भट्टी जमली होती. मग यद्याची काय स्टोरी होती? म्हणजे yadya ही तुमची एक मोठी फिल्म म्हणजे पडद्यावरती लागली आपल्या.
हो हो.
हा
यद्याचा कन्सेप्ट काय झाला, मी अंधश्रद्धे नरेंद्र दाभोळकरांना मी खूप मानतो, म्हणजे त्यांचा फॅनच आहे.
येस येस हा
तर म्हणजे बारावीत असताना त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी वाचण्यात आल्या. म्हटलं ह्याच्यावरती काहीतरी करायचं. मग त्याच वेळेस एक स्क्रिप्ट लिहिली, तिचं काय करायचं काय करायचं, मग डॉक्टरांना भेटलो ज्ञानेश माने.
हा हा
मग ते सर म्हटले आपण पिक्चरच करू.
ज्ञानेश माने. हा
मग त्याचा आम्ही yadya हा चित्रपट बनवला. पण तो चित्रपट बनवताना सर इतका स्ट्रगल की खामगळवाडी गावात आम्ही त्याचं शूट लावलं.
हम्म
मग ते अप डाऊन कलाकारांची राहणी, अक्षरशः काही कलाकार तर तिथे देवळात राहिले, कोणाच्या लेडीजसाठी कोणाच्या रूम अवेलेबल केले आणि खूप सुंदर चित्रपट बनलेला तो.
बरोबर. चित्रपट सुंदर झाला आहे आहे.
आता phakt marathi दिसतोय.
सरांचा yadya हा चित्रपट आपण कधीही पाहू शकता, phakt marathi या चॅनलवरती मधून अधून असतो. कधी तुम्हाला चान्स मिळाला तर नक्की बघा. आणि सरांच्या चॅनलची लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये देतो. त्यांच्या जे काही शॉर्ट फिल्म्स आहेत किंवा काही फिल्म्स आहेत किंवा त्यांचं जे काय काम आहे ते तुम्हाला त्याच्यावरती पाहता येईल. तर yadya यद्याची पण प्रोसेस तुम्ही सांगितली की कठीण होती. आणि मला सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपण ज्या फिल्म करतो किंवा ह्या क्षेत्रामध्ये मराठीमध्ये प्रामुख्याने की जो आर्थिक विषय असतो तो फार महत्वाचा राहतो.
अगदी
आणि त्याच्यात तर अडचणी मला पण थोडंफार मी त्याच्यात काम केलं, मला चांगलं माहिती की आर्थिक बाबी जुळवणं तर ते ते तुम्ही कसं काय म्हणजे मॅनेज केलं, काय त्याच्यातलं काय ट्रिक्स काय?
खूप अवघड. काय झालं, ग्रुप बनवला, ग्रुपला सांगितलं की पैसे आपल्याकडे नाहीत पण आपला विषय छान आहे, आपलं पोचवायचं.
हा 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 छान आहे.
मग सर्वांच्या एकामेकाच्या सपोर्टनं कॅमेरामॅनला भेटलो की म्हटलं बा तुमचे तुमचं योगदान काय, तर त्यांनी कॅमेरामॅनला सपोर्ट केला.
हा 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 अच्छा.
आता एडिटिंगचं म्हटलं तर साताराला माझे मित्र आहेत संदीप सर, त्यांनी एडिटिंगला सपोर्ट केला.
बरोबर. हा
म्हणजे सर्वांनी सपोर्ट केला. थोडेसे पैसे काय मी माझ्या कामातून फोटोग्राफी ठेवलेले होते सेव्हिंग मधले, तिथं वापरले आणि सर्वांच्या सपोर्टमधून ती फिल्म उभा केली.
हा साठव. हा. बर. मग स्थानिक आपलं आता आपण बारामती सारख्या ठिकाणी काम करतोय, मग स्थानिक पण काही सपोर्ट मिळाला का नाही? म्हणजे तसा म्हणजे कलेच्या क्षेत्रात माझा अनुभव असा आहे की काय आता पण <laughs> मिळालेला नाहीये.
खरं तर नाही,
म्हणजे तुमचा काही अनुभव असेल वेगळा तर माहित नाही.
मी बऱ्याचशा जणांसंग मीटिंग केलंय, पण तेवढा विश्वास कोण दाखवत नाही.
हा हा दाखवत नाही. खरंय. म्हणजे कलाकारांवर विश्वास दाखवणं, विश्वास मानण्यापेक्षा अं, पिकतं तिथं विकत नाही असं आपलं म्हणणं आहे.
अगदी.
म्हणजे मला सुद्धा तो अनुभव बऱ्याच वेळा आला की आपण बाहेरचे कलाकार, म्हणजे मी बरेचसे असे निर्माते बघितलेत बारामतीमधले की त्यांनी बाहेरच्या टीमला काम देऊन त्यांचे प्रोजेक्ट फेल गेले.
हा, अगदी. हो हो, म्हणजे बाहेर
म्हणजे तीस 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 लाख, चाळीस लाख, पन्नास लाख पाण्यात गेले.
अगदी बाहेरून निर्माते आहेत त्या, आणि म्हणजे बाहेरून दिग्दर्शक येतात स्टोरी घेऊन, आणि बारामतीतले निर्माते त्यांना चाळीस पन्नास लाख रुपये.
आणि हा हा
पण आपण चांगली गोष्ट घेऊन गेलो, आपलं थोडंसं अगोदरचं सक्सेस पण आहे.
हा हो.
एक चित्रपट आपला दूरदर्शनला दिसतोय, परत आपले शॉर्ट फिल्म आहेत, अवॉर्ड विनिंग आहे, तरीही आपल्याला विश्वास दाखवत नाही.
दिसतोय. हा. विश्वास दाखवत नाही. म्हणजे हे थोडीशी खंत आहे किंवा खेदजनक बाब आहे की तुम्ही जर काही लोकांना आवड असते आपल्या बारामती क्षेत्रात तर खूप म्हणजे त्या आर्थिक दृष्ट्या खूप साऊंड लोक आहेत आणि आवडी पण आहे, असं असं नाही की पण त्यांनी आपल्या लोकांवरती, आपल्या कलाकारांवरती थोडा विश्वास दाखवावा आणि त्याचं बजेट पण आपण त्यांच्यापेक्षा निम्म्यातच करू शकतो.
आहे अगदी कमी कमी बजेटमध्ये, कमी बजेट.
<laughs> म्हणजे तरी पण ते होत नाही असो. पण काय देर आहे दुरुस्त आहे आपण असं म्हणूया की थोडं काय वेळ जातो, परंतु आता तुम्ही त्या बाबतीत थोडस स्थिर स्थावर झालेलं असं जाणवतं की काही तुमचे आगामी प्रोजेक्ट विषयी आम्हाला सांगा.
अगदी. अं, मी त्याच्यानंतर सर काय केलं माहितीये का, की मध्ये कोरोनाचा काळ आला, सर्वच थांबलो होतं.
हं.
आता काय करायचं, माझी टीम आहे माझ्याबरोबर, एक चार पाच मुली चार पाच मुलं आहेत, असे सिनियर कलाकार आहेत, म्हणजे सर काहीतरी करूयात आपण.
हो. हम्म. हम्म.
मग एक शिवछत्रपती की नावाचे कन्सेप्ट मिळाली, म्हणजे एक एस सी कॅटेगरीतील दोन मुलं, त्यांना रायगड बघायचं स्वप्न असतं आणि मग ते तिथपर्यंत कसे पोहोचतात ह्या प्रवासावर मी एक फिल्म केली.
हा हा. बरोबर. अच्छा. हा हा.
आणि आता तिचं करायचं काय, युट्यूबला तर सबस्क्रायबर नसते, तुम्हाला माहिती आहे की त्याला व्ह्यूज पेमेंटचा काही विषय नाही.
हम्म. नसतं. हा बरोबर. हा. नसतं. हा.
मग तो आम्ही फंडा असा केला की प्रत्येक शाळेत दाखवून ठरवलं, तर दोन इंदापूर बारामती प्रत्येक शाळेत आम्ही इयत्ता पहिली ते दहावी पर्यंत फिल्म दाखवली.
दाखवला. हा हा हा. हा.
सर अक्षरशः पिन ड्रॉप सायलन्स असायचा, आणि ज्यावेळेस फिल्म व्हायची ना त्यावेळेस सर्वांचा क्लॅपिंग व्हायचा.
हा. क्लॅपिंग असायचं, टाळ्यांचा कळकळाट.
की सुंदर फिल्म झाली ती.
आणि हे चांगलं माध्यम होतं पूर्वी खरं. आता तो तो ट्रेंड थोडा कमी झालाय, परंतु शाळांमध्ये अशा ज्या चांगल्या फिल्म असायच्या, शॉर्ट फिल्म असायच्या, त्या दाखवल्या जायच्या त्या प्रोजेक्टरवरती.
हम्म.
तेव्हा तुम्ही गेला असाल घेऊन, किंवा मी पण त्या काळात अंधकार कॉलेजला वगैरे दाखवली होती आणि ती पाच पाच रुपये तिकीट ठेवायचं आणि आपल्याला काय त्यातनं थोडंफार आर्थिक मदत व्हायची.
बर बर बर. हो हो.
तर हे नाटक किंवा सिनेमा असेल किंवा जो आपण म्हणतो ना चळवळीचा सिनेमा असेल त्याच्यामध्ये हा स्ट्रगल येतच राहतो.
हम्म.
अजूनही काही लोकांना त्या बाबतीत स्ट्रगल करावा लागतो. अनेक बघितलेत मी, काही दिग्दर्शक आहेत की त्यांचे स्क्रिप्ट चांगले आहेत, त्याच्या कन्सेप्ट चांगले आहेत किंवा काही छान छान विषय आहेत, परंतु त्याला आर्थिक पाठबळ मिळत नाही.
अगदी अगदी.
म्हणजे आता तुम्ही आता ह्याला पूर्ण वेळ वाहून घेतली तुम्ही ह्या क्षेत्राला.
हो, अगदी अगदी.
बर बर. म्हणजे कारण शेवटी काय असतं, अर्थार्जन आणि कुटुंब किंवा ह्या ज्या गोष्टी या सगळ्या आपल्या सर्वसामान्यांना फार मॅटर करतात. ज्याप्रमाणे मी पण माझं तर पूर्ण वेळ करायचं होतं, पण ते शेवटी आपण
फॅमिली किंवा बाकी.
फॅमिली आणि आपला जो अर्थार्जनाचा जो सोर्स आहे तो बंद करून नाही करता येत. पण आता तुम्ही तर पूर्ण वेळ स्वीकारले.
हो सर, एक गोष्ट सांगायची मला की कलाकार होणं एवढं सोपं नाही, अं, दुसऱ्यांचं मनोरंजन करणं एवढी सोपी गोष्ट नाही.
हम्म. नाही नाही.
मग कलाकारांना स्ट्रगल एवढा का असतो माहितीये का, की तो बघत असतो की हे जे आपण हे दुसऱ्यांचं मनोरंजन तो केवढ्या किती स्ट्रॉंगली करतोय, तो करतोय का नाही हे बघण्यासाठी कलाकारांना खूप जास्त स्ट्रगल असतो.
हा, स्ट्रॉंग स्ट्रगल.
पण ज्या दिवशी यश मिळतं तो दिवस वेगळाच असतो.
हा, अगदी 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 बरोबर आहे.
<laughs> सर एक गोष्ट सांगायची मला, मी ह्या क्षेत्रात यायचं मला सपोर्ट आता तुम्ही मला घरच्यांचा विरोध असतो, पण माझ्या वडिलांचा मला खूप सपोर्ट होता.
म्हणजे हा हा
अगदी मी पहिली शॉर्ट फिल्म जेव्हा केली ना, तर वडिलांनी एका आमच्या गावातल्या व्यक्तीकडून व्याजाने पाच हजार रुपये मला आणून दिले, कारण ते बच्चनचे फॅन होते <laughs> आणि त्याच्यामुळेच माझं नाव विजय ठेवलं.
हा हा बर. हा राईट राईट राईट.
<laughs>
म्हणजे खरं तर त्या वडिलांना आपण त्याचं क्रेडिट दिलं पाहिजे, कारण एवढं हे असताना सुद्धा घरच्यांचा सपोर्ट पण महत्वाचा असतो. आता आमच्या अंधकारला सुद्धा आमच्या वडिलांची पेन्शन होती, म्हणजे रिटायर झाल्यानंतर पैसे आले त्यांना, काय मिळाले असतील पेन्शनचे त्यावेळेस, तर त्यातले त्यांनी माझ्यावर चाळीस हजार ठेवले, म्हणजे बघ ह्याच्यात होतंय का बघ, म्हणले काय करायचं काय, तर चाळीस खूप झाले मला त्यावेळेस, म्हणजे <laughs> चाळीस म्हणजे खूप झाले.
महत्वाचं सपोर्ट होता. अगदी अगदी. हम्म. त्या काळात खूप चाळीस हजार रुपये खूप होते
त्याच्यात आम्ही फार प्रीमियर बिमियर सगळं व्यवस्थित केलं होतं.
सगळं.
पण हा सपोर्ट पण महत्वाचा आहे, त्याच्यानंतर आपल्याला यश मिळत राहतं. आणि विजय सर त्याच्यामध्ये फार स्ट्रगल करतायत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर तुम्ही नवोदितांना संधी देताय, जे जिथं ऑडिशनला सुद्धा उभा केलं जात नाही किंवा आपण मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी टॅलेंटेड माणसं पाठीमागे राहतात, परंतु ग्रामीण भागातली टीम तयार करणं, आता त्यातले मला वाटतं चांगले चांगले कलाकार आहेत तुमचे, मकरंद आपण मक्या म्हणतो रवींद्र पारखे आहे, हा अनेक चित्रपटामध्ये तुम्हाला दिसतोय, किंवा त्यांचे असिस्टंट भक्ती मॅडम आहेत, त्या पण चांगल्या भूमिका आणि दिग्दर्शक हा हा
अगदी अगदी. हो, मग या रवींद्र पारखे. हो हो. फ्रीडम फ्रीडम शॉर्ट फिल्म मध्ये तिला बेस्ट ऍक्टरचे अवॉर्ड जवळजवळ वीस ते पंचवीस ठिकाणी तिला बेस्ट ऍक्टरचे अवॉर्ड मिळाले.
बेस्ट ऍक्टरचा आवड मिळेल. म्हणजे हे कलाकारांना सुद्धा एक चांगल्या पद्धतीने व्यासपीठ सरांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. आगामी काळात त्यांचे अनेक प्रोजेक्ट आहेत आणि ते प्रोजेक्ट त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण करतील यात खात्री खात्रीच आहे. परंतु मला असं म्हणायचं की एक असा लार्जर दॅन लाईफ एक सिनेमा तुमचा लवकरात लवकर यावा अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
सर आता एक मी फिल्म केलेली आहे, तिचं पोस्टचं काम झालं, म्हणजे सेन्सॉर लेवलला फिल्म आहे, गिरण नावाची फिल्म आहे.
हा हा गिरण, अच्छा,
अं, म्हणजे ग्रहण, ग्रह आपलं ग्रहण, तर ते ग्रामीण भाषेत त्याला गिरण म्हणतात.
ग्रहण, हा गिराण, बरोबर, अच्छा, राईट राईट,
तर एक समाजावरची जी गोष्ट आहे की त्या समाजात काही काळापूर्वी की अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी बाराच्या आत प्रत्येकाच्या घरी जाऊन ते काही गोष्टी मागायच्या गिराणाच्या करून.
हा मागायच्या, हा बरोबर बरोबर, हा राईट राईट राईट,
मग त्यांना कोण भाकर द्यायचं, कोण जुनी कपडे, कोणी काय. तर ती प्रथा अजूनही काही गावात चालू आहे आणि ते म्हणजे मी जवळून पाहिली होती, तर त्याच्यावर काहीतरी करायचं ठरवलं आणि ती फिल्म केली, उत्कृष्ट फिल्म झाली.
आहे आहे, हा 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 हा
आता ते चाललंय, त्याचा लवकरच रिझल्ट तुमच्या समोर येतील.
अच्छा अच्छा. आता सरांचं पोस्ट पोस्ट प्रोडक्शन चालू आहे आणि पुन्हा एकदा आपण गिरांच्या प्रमोशनच्या निमित्ताने भेटूया आणि त्यावेळेस तुम्हाला म्हणजे उत्कृष्ट अशा कलाकृती तुम्हाला पाहायला मिळतील आणि थिएटर रिलीज रिलीज असेल त्याची रिलीजिंगचा प्लॅन आहे, त्यावेळेस आपण आपल्या पॉडकास्टवर निश्चित प्रमोशन करू.
<laughs> हो, शंभर टक्के, शंभर टक्के. हो, रिलीजिंगचा प्लॅन आहे.
आणि आणि दुसरं म्हणजे आपण प्रतिसाद दिला पाहिजे, मुळात म्हणजे प्रतिसाद मिळाला पाहिजे. आपल्या अनेक आपल्या आजूबाजूला आता पर परवा घनश्याम यांचा चित्रपट रिलीज झाला, फौजी असेल किंवा आणखी आणखी कलाकार आहेत आपल्या, दिग्दर्शक आहेत आपल्या भागातले, तर ह्या सगळ्यांना आता बारामती तसं काही छोटं राहिलेलं नाही, म्हणजे अगदी डिस्ट्रिक्ट लेवलला आलेलं आहे.
हो हो, अगदी
त्यामुळे इथलं पॉप्युलेशन बघितलं तर एखादा चित्रपट हिट व्हायला मुळीच हरकत नाही, हा, अगदी हिट होऊ शकतो.
अगदी बारामतीकरांनी जर सपोर्ट केला तर तो चित्रपट अगदी हिट होऊ शकतो. <laughs>
त्यामुळे तुम्ही निश्चित सपोर्ट करा, गिराणी येणार आहे. आणि जे काही मी म्हटलं की तुम्हाला सरांच्या शॉर्ट फिल्म्स असतील त्यांची सरांची युट्यूबची लिंक मी याच्यामध्ये टाकेन. आणि yadya तर मला वाटतं सारखा एक महिन्यात तरी लागतच असतो, दिसतोच असतो, शनिवार रविवारी लागतोच, तर तो आवर्जून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा.
दिसतो, शनिवार रविवारी लागतो महिन्यात.
तर मला वाटतं आणखी काय तुमचे प्लॅन असतील किंवा आणखी काही तुम्हाला आपल्या नवोदितांना काय सांगायचं असेल तरी आपण सांगू शकता सर.
आणि त्यांना म्हटलं तर ना की कुठल्याही क्षेत्रात तुम्ही जावा सर, अगदी तुम्ही इंजिनिअरिंग जरी केलं तरी तुम्हाला कंपनी जाऊन इंटरव्ह्यू द्यावाच लागतो किंवा स्ट्रगल करावा लागतो.
हा हा
ह्या क्षेत्रात पण तेच आहे.
हा हा
तुम्ही जर प्रामाणिकपणे की भंपक गोष्टीला थारा न देता तुम्ही त्या गोष्टीला जर फोकस केला तर तुम्ही निश्चित यश मिळवू शकता.
हा
सर मी निरावासारख्या गावातून येऊन बारामतीत माझं छोटंसं ऑफिस आहे, मी एक चित्रपट तयार केला, मी फक्त बाकीच्या कुठल्या गोष्टीच्या नादी लागलो नाही, फक्त आणि फक्त कलेवर प्रेम केलं आणि करत राहिलो तर तुम्हाला निश्चित यश मिळू शकतं.
yes yes right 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 यश मिळतं. फक्त तुम्ही मार्ग व्यवस्थित पाहिजे.
फक्त मार्ग व्यवस्थित.
हे सरांनी अगदी शंभर टक्के खरं सांगितलं की या क्षेत्रामध्ये काय होतं, आमचा दोघांचा अनुभव म्हटलं तर की थोडंसं यश मिळलं की लोकांच्या डोक्यात हवा जाते, जमिनीवर राहत नाही किंवा आणखी त्याला एक वेगळंच स्वरूप दिलं जातं आणि फोकस आउट फोकस होतो.
अगदी येस,
तो फोकस आपला हलू दिला नाही तर आपण त्याच्यामध्ये यश मिळवू शकतो, शंभर टक्के मिळू शकतो.
शंभर टक्के.
फक्त तुमचं जे बाहेरची चकाचौंध आहे त्याच्याकडे आपण आकर्षित न होता
आकर्षित न होतं की तुम्हाला काय करा तुमचं ठरलं पाहिजे ऍक्च्युली की मला बाबा हे बनायचंय तर तुम्ही बनू शकता.
ठरलं पाहिजे. मी मग बनायचंय तुम्हाला अभिनेता व्हायचंय का, डायरेक्टर व्हायचंय का, बाकीचं एडिटर व्हायचंय का, तुम्हाला छायाचित्रणकार व्हायचंय, हे तुम्ही फोकसिंग करा आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती वर्कआउट करून काम करा.
हा,
कुठं मिळेल तिथे काम करा. जिथं जिथं आता सरांसारखे दिग्दर्शक आहेत की तुम्हाला ते निश्चित संधी देतील आणि तिथं तुम्ही कष्ट करा आणि त्यातनं तुम्हाला निश्चित यश मिळणारच आहे.
हो, शंभर टक्के.
भारतातली दोन नंबरची इंडस्ट्री आपली चित्रपट क्षेत्र आहे सर.
चित्रपट क्षेत्राची.
खूप संधी आहेत. म्हणजे अगदी तुम्ही आता बोलला साऊंड असेल, एडिटिंग असेल, अगदी स्क्रिप्ट रायटिंग पासून बॅकग्राऊंडला काम स्पॉट बॉय पासून अगदी लोक मिळत नाही त्या कामाला.
हा हा राईट, मिळत नाहीत लोक. हा,
तर तुम्ही जर ठरवलं की बाबा मला बाबा हे बनायचं, तर तुम्ही निश्चित यश मिळवू शकता.
राईट राईट राईट. तर आज बऱ्याच आपल्या मनमोकळ्या गप्पा झाल्या सर, आणि बरेच दिवस आपलं चाललं होतं की आपलं सरांचा podcast घ्यायचा, त्यांच्या व्यस्त कार्यक्रमामुळे आज त्यांची भेट मिळाली आणि निश्चित त्यांचा जो गिराण येणारा चित्रपट आहे त्यातला आपण शुभेच्छा शुभेच्छा देऊया.
हो.
आणि पुढील काळामध्ये तुम्ही आणखी मोठमोठे कलाकार घेऊन आपल्या बारामतीचं नाव या चित्रपट क्षेत्रामध्ये उज्ज्वल करावं. आणि मी स्थानिकांना पण आवाहन करतो की अशा आपल्या जे संघर्ष करणारे कलाकार आहेत, दिग्दर्शक आहेत, त्यांना मनापासून सपोर्ट करा. सर, तुम्ही आज इथं आलात, आपलं मनोगत व्यक्त केलं, त्याबद्दल माझ्या वतीने आणि सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने तुमचा आभार मानतो.